उद्घाटन केव्हा होते? जेव्हा चुनाव होते. काय काय यांचा फंड का पहिले येत नाही का? फक्त चुनाव पाहून उद्घाटन केल्या जाते. अरे 25 वर्ष त्यानं राज केलं सुनील साहेबांनी, केदार साहेबांनी, तेव्हा त्यांनी काय केलं? 25 वर्षात MIDCचा एक रेल्वे पुलिया ते बनवू नाही शकले त्यांच्या कारकिर्दीत. मला तिथे उपोषणावर बसा लागलं. मी उपोषणावर बसलो 6 दिवस, तेव्हा त्या रेल्वेचा पुलियाचं काम झालं. 2 करोड 25 लाखच्या बजेटमध्ये जर कळमेश्वरच्या लोकांच्या ज्या मूलभूत म्हणजे कचऱ्याच्या गाड्याही त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल 3-3 दिवस, तर का अर्थ कोणता विकास यांनी केला आहे? 6 महिन्यात 45 लेबर एकही दिवस अबसेंट नाही. How can possible this? कळमेश्वरच्या नगर परिषदमधून 681 रुपये त्याची रोजी निघते आणि त्याच्या हातात पोहोचतपर्यंत 300 रुपये उरते. आणि मागच्या 6 महिन्यापासून सोनोग्राफीची मशीन येऊन पडून आहे कुठे? आपल्या सरकारी हॉस्पिटलला पण चालू होत नाही आहे. कारण काय? आज कळमेश्वरच्या पाण्याची ही अवस्था आहे का तुम्ही जर स्लॅबवर पाणी मारलं का नाही तर तुमचं घर 10 वर्षात स्लॅबच्या ज्या लोखंड राहते, आपलं स्टील राहते, ते सडून जाते आणि पुरा स्लॅब गळते.
कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषदेची निवडणूक यंदा चौतर्फी होणार आहे. इथे भाजप, काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट आणि UBT हे चारही जे आहेत ते निवडणुका लढत आहेत. त्यात शिंदे गटाचे ब्रिजलाल रघुवंशी जे सोशल मीडियावर खूप फेमस आहेत, कळमेश्वरमध्ये यांचं नाव खूप मोठं आहे, तेही नगराध्यक्षच्या पदासाठी यांनी उमेदवारी टाकलेली आहे. सोबत 18 नगरसेवकसुद्धा उभे केलेले आहे. काय नेमकं वाटतं, काय मुद्दे त्यांना वाटतं कळमेश्वरचे, ते आपण जाणून घेणार आहे. सर, नगराध्यक्षांसाठी उभे झालेले आहात, काय मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर चालले आहात?
जनतेच्या ज्या समस्या आहे त्या समजून घेण्यासाठी मी मागच्या 3 वर्षापासून कंटिन्युअस काम करत आहे. त्या समस्या अशा आहे का सर्वात मोठी ते इथं पाण्याची समस्या आहे. ह्या पाण्याची समस्या अशी आहे की जे स्थानिक आमदार किंवा स्थानिक खासदार जे होते यांनी आजपर्यंत या पाण्याच्या विषयावर कामच केलं नाही आणि जनतेला त्या प्रश्नाशी निगडीतच आणलं नाही. कसं आहे ना, कळमेश्वरमध्ये पाण्याचे जे स्टोरेज आहे ते स्टोरेज जे सम म्हणतो आपण ते समच लायबल नाही आहे का 30,000 लोकांना पाणी पाजन. फक्त 10,000 क्षमता असलेले आपल्याजवळ टाके आहेत आणि पाणी पाजायचं आहे 3,000 लोकांना. जेव्हा 30,000 लोकांना पाणी पाजायचं ते कामच नाही करणार आहे. त्यामुळे कळमेश्वरला प्रत्येक 3 दिवसांना किंवा 4 दिवसांना काही प्रॉब्लेम आला आहे तर 5-5 दिवसांना पाण्याची समस्या आहे. या समस्येवर नेमकं काम करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर रोजगाराचा विषय आहे. मागच्या 25 वर्षात कळमेश्वरमध्ये जेव्हा MIDC स्थापन झाली तेव्हा 150 फॅक्टऱ्या होत्या. आज 150 फॅक्टऱ्यामधल्या खूप झाल्या 35-30 फॅक्टऱ्या चालू आहे आणि त्याही बंद, त्याच्यामधल्या खूप झाल्या तर 10 ते 20 फॅक्टऱ्या चालू आहे आणि बाकीच्या बंदच्या कगारवर आहे. खूप साऱ्या कंपन्यांनी आपली जागा रेटून ठेवली आहे, लोक दुसऱ्या कंपन्या येत नाही आहे, त्याही खाली करायची गरज आहे. एज्युकेशनमध्ये काम करायची गरज आहे. कळमेश्वरपासून नागपूर निगडीत आहे, त्यामुळे व्यापार नागपूरकडे वळत आहे, त्याच्यासाठी कळमेश्वरच्या बाजारपेठा मजबूत करायची गरज आहे.
ह्या साऱ्या स्थानिक जे मुद्दे आहेत त्यांच्यावर काम करण्याची गरज आहे.
जे
रोड आहे, नाल्या आहे, रोड आहे, नाल्या आहे. कळमेश्वरमध्ये सिटी सर्वेचा विषय झाला आहे. त्या सिटी सर्वेमध्ये कळमेश्वरचा जो बाहेरचा परिसर आहे, जेवढे नवीन लेआउट म्हणजे काय म्हणू आपण ग्रीन झोन आणि येलो झोन याचा जो प्रॉब्लेम चालू आहे तोही चालू आहे. त्याच्यामध्ये कसं राहिलं, जेवढे नवीन लेआउट्स आहे त्या नवीन लेआउट्समध्ये यानं लेआउट पाडून टाकले, नगर परिषदेनं परमिशन देऊन दिल्या, पर विदाऊट नाली, विदाऊट पाण्याच्या लाईन आणि विदाऊट लाईन, गडर लाईन या साऱ्या गोष्टी पूर्तता न करता लेआउट पाडून दिले, लोकांना प्लॉट बांधून घेतले, लोक घरं बांधून राहत आहे, पण त्यांना टॅक्स लागत नाही. आता टॅक्स लागत नाही तर त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाही. जेव्हा मूलभूत गरजाच पूर्ण होणार नाही तर मग नगर परिषदचा फायदा काय? असे स्थानिक जे मुद्दे आहेत त्यांच्यावर आपल्याला काम करायची गरज आहे.
बरं, या आधी इथे भाजपचे नगराध्यक्ष होते आणि काँग्रेसचे जवळपास 10 नगरसेवक इथे निवडून आले होते.
हो, बरोबर, काँग्रेसचाच होता.
उपाध्यक्ष काँग्रेसचाच होता. यांचा कार्यकाळात काम झालं नाही झालं, अध्यक्ष काम करू देत नाही असं काँग्रेसचे जे आरोप होता. तर यांचा नेमक्या राजकारणात सामान्य जनता पिसत असं वाटतंय का तुम्हाला?
पिसल्या गेली आहे, पिसायची नाही आहे, पिसल्या गेली आहे. याने एवढे सारे भ्रष्टाचार केले आहे का ज्याची जर लिस्ट काढली आपण तर 6-8 महिन्यात आणि 9 महिन्यात रोडं खराब झाले आहे यांच्या कारकिर्दीतले. म्हणजे
कोणी भ्रष्टाचार केलाय? कोणी नेमकं काय, भाजप की काँग्रेस की दोन्ही?
बघा, दोन्हीचं नाव घ्यावं लागेल, कारण सरकारमध्ये दोन्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षाशिवाय काहीच काम होत नाही, म्हणून आरोप तर दोघांवरही जाईल.
हां.
आज ज्या रोडची क्वालिटी आहे, आम्ही जेव्हा आज रोडची क्वालिटी बघतो आजच्या तारखेत, आता जे कळमेश्वरमध्ये स्थानिक आमदार जे आशिषजी देशमुख आहे यांनी फंड टाकला आणि फंड टाकून आता त्यांच्या याच्यातले काही रोडाचे कामं झाले, ते होते पहिलेचेच कामं, पण आता त्यांनी उद्घाटन केले. त्या सर्व रोडच्या कामाची क्वालिटी आज जर तुम्ही पाहाल तर खूप चांगली आहे. आत्ताच्या हल्लीच्या म्हणजे जे 15 दिवसात कामं चालू झाले आहे, आत्ता उद्घाटन झाले. उद्घाटन केव्हा होते? जेव्हा चुनाव होते. काय काय यांचा फंड का पहिले येत नाही का? फक्त चुनाव पाहून उद्घाटन केल्या जाते. तर त्यांच्यावर आमचा एवढं वचक आणि एवढं दबाव आहे, कारण सोशल मीडिया आम्ही एवढी पिसून टाकली आहे, एवढं समजून सांगितलं आहे. प्रत्येक घरवाला आज विचारतो किती इंचीचा रोड आहे, सिमेंटचा बॅग किती आहे, किती टाकले आहे, ह्या साऱ्या गोष्टी आम्ही आज आम जनतेला समजून सांगितल्या. त्याच्यामुळे आता क्वालिटी चांगली आहे. पण तुम्ही 3 वर्षा अगोदरचे रोड जर पाहाल तर पूर्णपणे नेस्तनाबूत आणि खराब झाले आहे, कोणत्याच कामाचे राहिले नाही, फक्त गिट्टी उरली आहे, डांबर संपला आहे.
तुम्ही भाजप विरोधी होता, सोशल मीडिया आम्ही तुम्हाला बघतो तर भाजप विरोधी खूपसे पोस्ट आपले जे आहे ते दिसतात. सडनली तुम्ही जे आहे ते शिंदे गटात येऊन गेले, UBTचे तुम्ही होते, शिंदे गटात आले, आता तुम्ही नगर जे अध्यक्ष निवडणुका लढतायत, भाजपच्या विरोधात लढताय, काय सांगणार? कारण की राज्यामध्ये युती आहे, महायुती सरकार आहे, तिथे सत्ता चालते, इथे जे आहे युती होत नाही का, असं का? आणि लोकांना काय सांगू, लोक कसे विचार करतील की राज्यात जे आहे युती आणि इथे एकामेकाच्या विरोधात?
असं यासाठी घडत आहे का स्थानिक जे आमचे वरिष्ठ आहे त्यांच्या जे सामर्थ्य झालं नाही, ते सामर्थ्य व्हायला पाहिजे होतं की कोण किती सीटावर लढणार आहे. हे सामर्थ्य जर झालं असतं आणि यांच्या जर मीटिंग बरोबर झाल्या असत्या, कसं होतं ना, एक बलाढ्य माणूस दुसरा जो पक्ष राहते त्याला छोटा समजते आणि हेच चुकी त्याला भोवली आहे. त्यांना असं वाटलं का आम्ही कमी आहो, हां, आम्ही या चुनावात कमी पडू, त्यांना असं वाटलं होतं. पण आज जेव्हा आमची ताकद, आम्ही जेव्हा 18, आमचे 21मधून 18 कॅन्डिडेट, 3 कॅन्डिडेटचे आमचे थोडेसे फॉर्म कटले, त्यामुळे ते राहिले, नाही तर आम्ही पूर्ण 21पैकी 21 सीटा लढवल्या असत्या. आणि आजची ताकद आमची आज जेव्हा ते पाहत आहे त्यांना समजत आहे का आज यांच्या सीटा पूर्णच्या पूर्ण निघाच्या बाणीवर आहे.
एक कळमेश्वरकडे आपण जेव्हा येतो तेव्हा एक सिम्पथी वोट जे आहे ते काँग्रेसकडे दिसत आहे, कारण की सुनील केदारजी ज्यांच्यासोबत जे काही जेलचं मॅटर झालं त्यानंतर जनता इकडे थोडं इमोशनल दिसली आहे त्यांच्या संदर्भात. असं वाटतं का की तो फॅक्टर इथे चालणार आहे आणि काँग्रेस थोडा वरचढ राहू शकते किंवा डायरेक्ट लढत कोणासोबत आहे?
<laughs> या प्रश्न तुमचा चुकीचा आहे. सिंपती हा विषय कशासाठी? कोणती सिंपती, कशाची सिंपती? अरे 25 वर्ष त्यांना राज केलं सुनील साहेबांनी, केदार साहेबांनी, तेव्हा त्यांनी काय केलं? 25 वर्षात MIDCचा एक रेल्वे पुलिया ते बनवू नाही शकले त्यांच्या कारकिर्दीत. मला तिथे उपोषणावर बसा लागलं, मी उपोषणावर बसलो 6 दिवस, तेव्हा त्या रेल्वेचा पुलियाचं काम झालं. एकीकडं BJPचा एक माणूस, दुसरीकडं BJPचा दुसरा माणूस बसला होता. जेव्हा जेव्हा तो मुद्दा उभा होत होता तेव्हा तेव्हा हे BJPचे लोक त्याला मुद्द्याला दाबून देत होते. मला 6 दिवस तिथे उपोषण करावं लागलं, तेव्हा त्या पुलाचं काम झालं. 25 वर्षात सुनील केदार साहेबांनी सांगावं का रोजगाराच्या किती संध्या कळमेश्वरला आणल्या, MIDC एवढी मोठी बसवली, त्या MIDCमध्ये किती कंपन्या नवीन आणल्या, ज्या स्थानिक कंपन्या त्या बंदच्या कगारवर आहे, नवीन रोजगार उपलब्ध होत नाही आहे. तर याच्यामध्ये काय सिंपतीची गोष्ट? आणि त्यांना सांगावं का बाहेरचा आज वाडीमधून आलेले एक सरजूभाऊ मंडपे त्यांची मिसेस आहे, त्यांना तुम्ही तिकीट देता, ते कुठं स्थानिक, ते तर वाडीचे, त्यांना इथे आणून तुम्ही तिकीट दिली आहे का ते कळमेश्वरमधून लढत आहे, त्यांचा जो बिझनेस आहे त्याचावाला का त्याचा बॅकग्राऊंड का होतो अगोदर, ते त्यांचेवाले बिझनेस जग जाहीर आहे का 2 नंबरचे कामं केले आहे त्यांनी. आता ते 2 नंबरचे कामं करून जर ते चुनावात उतरले आहे आणि आता जर चुनाव तर कळमेश्वर त्यांना सिंपती देणार आहे का? हे तर त्यांनी विचार करायला पाहिजे होतं केदार साहेबांनी का आपण तिकीट कोणाला देत आहो म्हणून. दुसरा कॅन्डिडेट आहे आपल्याला माकोडे, अविनाश माकोडे, या कॅन्डिडेटचं तर बॅकग्राऊंडच नाही आहे आजपर्यंत. त्यांना मला दाखवावं का एखादा CO संघ एखादं निवेदन देताना फोटो असेल, एखाद्या तहसीलदार साहेबासंग एखादं निवेदन, मी फक्त निवेदनची गोष्ट करू राहिलो, मोर्चे वोर्चे तर सोडा, असं तर काही कारकिर्दीच नाही आहे. आणि कळमेश्वरच्या जनतेला माहीत आहे काम कोण करत आहे आणि कशा प्रकारे होत आहे आणि कळमेश्वरच्या विकासाचा विचार कोण करत आहे. आमची जे धारणा आहे ना विकासाची ते इथपर्यंत आहे का माझा नागरिक जर नागपूरहून कळमेश्वरला येत आहे ना, फेटरीजवळ जर एखादा गड्डा पडला आहे ना तर तो गड्डा बुजवायला ची जिम्मेदारी कळमेश्वरच्या नगर परिषदच्या अध्यक्षाची असली पाहिजे. कळमेश्वरमध्ये ज्या स्थानिक मूलभूत गरजा आहे त्या गरजाही आज पूर्ण होत नाही. कचऱ्याच्या नावावर नगर परिषद 1 करोड 10 लाख रुपये खर्च करते आणि कळमेश्वरच्या घरापर्यंत कचऱ्याच्या गाड्या पोचत नाही. कळमेश्वरच्या कचऱ्याच्या गाड्या भंगार झाल्या आहे. या वेळेचा जो बजेट आहे 2 करोड 25 लाख रुपये आहे, त्याच्यातही यानं 2 करोड 25 लाखच्या बजेटमध्ये जर कळमेश्वरच्या लोकांच्या ज्या मूलभूत म्हणजे कचऱ्याच्या गाड्याही त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल 3-3 दिवस, तर का अर्थ आणि कोणता विकास यांनी केला आहे? 6 महिन्याचा रेकॉर्ड आहे माझ्याजवळ कळमेश्वरचा. कशाचा? कचऱ्या उचलणाऱ्या लेबरचा. 6 महिन्यात 45 लेबर एकही दिवस अबसेंट नाही. How can possible this? असं होते कारण 6 महिन्यात एक माणूस एकही दिवस अबसेंट राहिला नाही 45 पैकी. याला भ्रष्टाचार नाही म्हणून तर कोण म्हणन? कोणाला पाकिटं जाते याचेवाले? कळमेश्वरच्या नगर परिषदमधून 681 रुपये त्याची रोजी निघते आणि त्याच्या हातात पोहोचतपर्यंत 300 रुपये उरते, फक्त 300 रुपये. शाळेत कर्मचारी जे काम करत आहे त्याचेवाले पैसे खाल्ले जात आहे. ठेकेदार 1 रुपया टेंडर घेते नगर परिषदमध्ये, असं पॉसिबल आहे का? 1 रुपया टेंडर घेतला आहे. आताचा हल्ली नगर परिषदचे जे कर्मचारी आहे, जे कंत्राटदार कर्मचारी आहे, त्यांचावाला टेंडर 1 रुपयाचा आहे. त्या 1 रुपयाच्या टेंडरमध्ये तो स्वतःचे सर्व्हिस टॅक्स घेणार आहे, काय काय घेणार आहे 1 रुपयामध्ये? फक्त त्या कर्मचाऱ्यांना लुटणार आहे. हल्लीची परिस्थिती हे होती, आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलं. त्यांच्या खात्यामध्ये 9,500 रुपये पगार म्हणजे 12,500 रुपये पगार जात होता आणि त्यांच्यातून 143च्या हिशोबाने त्यांच्यातून वापस घेऊन घेतले जात होते. कोण? का ठेकेदार. म्हणजे असे अशा म्हणजे लुटणंच झालं ना. एका कर्मचारीची किती लूट कराल तुम्ही? हां, मग अशा जर लूट आहे तर याला थांबवणार कोण आहे? आणि केव्हापासून चालू आहे ह्याचाही तो विचार करायला लागेल. चालू कोण केलं? जे स्थानिक नेते होते त्यांच्याजवळ पाकिटं जात असेल तेव्हाच ते चूप बसले होते ना. माझ्या व्यतिरिक्त एकही नेत्याने हा प्रश्न उचलला नाही. का उचलला नाही? कारण का त्याला पाकिटं जाते. कळमेश्वरचे रोड पुरेचे पुरे 3 वर्षाचे पुरेचे पुरे रोड खराब झाले. काऊन झाले? याला पाकिटं जाते. यानं पुरा भ्रष्टाचार मचून ठेवला आहे ना. आम्हाला त्या भ्रष्टाचाराशी काही घेणं नाही आहे. आमचं म्हणणं आहे, आमचं गाव आहे, सुरळीत व्हायला पाहिजे. आजच्या तारखेला जेवढी रोड बनत आहे, मी आताही लिहून देतो का हे रोड खूप दिवस चालणार आहे, 10 वर्ष 15 वर्ष खराब होणार नाही, जे आत्ता काम चालू आहे. पण या 15 दिवसा अगोदरचे जेवढे रोड आहे ते पुरेचे पुरे रोड खतम झाले. काऊन झाले? काऊन काय ना भ्रष्टाचार केला. ह्या एवढा मोठा रोड बनला ह्यावाला तुम्ही आता नागपूर रोड, ह्या सिमेंट रोडचं काम होतं, ह्या सिमेंट रोडचं कामामध्ये यानं पुरा भ्रष्टाचार केला. एका वर्षाच्या अंदर पुरे रोड खराब झाले, गड्डे पडून गेले पुऱ्या रोडाईवर. यांची म्हणजे एका नगराध्यक्षाचा विकासाचा विचार जर कोणी करत असेल ना, त्यांना गावाचा विकास कसा केला पाहिजे, मी त्याचं छोटंसं उदाहरण देतो. आता 3.25 करोड रुपयाचे रोड काढले यानं, सिमेंट रोड काढले आणि कशावर? तर डांबरी रोडावर. अरे जिथं ऑलरेडी डांबर आहे त्या डांबरी रोडावर तुम्ही डांबर टाकलं असतं तर तुमचं जे 10,000 रुपयाचं काम होतं ते 1,000 रुपयात झालं असतं.
हां, 10,000 रुपयाचं काम 1,000 रुपयात झालं असतं. पण यांनी काय केलं, तो अख्खा रोड जमिनीतून खोदून काढला 20 इंची. त्याच्यामध्ये जे जेवढे मोठे मोठे बोल्डर टाकले होते, त्याचं जे कॉम्पॅक्शन होतं, त्याच्यामध्ये जे ग्रेड 1 ग्रेड 2 सारखं मटेरियल होतं अंदरचं, ते पूर्ण उचलून फेकून दिलं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मुरुम टाकायचा, पुन्हा ग्रेड 1 टाकायचा, पुन्हा ग्रेड 2 टाकायचा. म्हणजे जेवढ्या रुपयात गावाचा भंडारा होत होता, तेवढ्या जेवढ्या रुपयात पुऱ्या गावाला भंडारा होत होता, तेवढ्या रुपयात 4 लोकांना पुरणपोळी चाराचं काम केलं ह्या लोकांना. कोण काढते? हां, याच्यावर अध्यक्षाचा प्रभाव नसायला पाहिजे का? याच्यावर सीओचा प्रभाव नसायला पाहिजे का? पण काही नाही, 4 घराचे रोडं बनवले आणि 100 घरं तसेच ठेवले. याला काही अर्थ आहे का? जर आमच्यासारखा सुशिक्षित तिथे बसला असता, त्यानं विचार केला असता, मला पुऱ्या वस्तीला रोड द्यायचे आहे, एवढा रुपया मी इथं खर्च नाही करणार, डांबरचे रोड करीन, पुऱ्या वस्तीचे रोड करीन, ह्या विचार आज केला पाहिजे. आणि असा विचार करणारा माणूस तिथं कुठंतरी बसला पाहिजे. कळमेश्वरमध्ये पुऱ्या एकच लायब्ररी आहे. किती लायब्ररीची गरज आहे? 30,000 लोकं आहे. स्टुडंट किती असन? कमीत कमी 10,000 तर स्टुडंट असन. 10,000 स्टुडंटच्या मागे एक लायब्ररी, कुठचा नियम आहे? कळमेश्वरमध्ये एकही व्यायामशाळा नाही आहे. कायच्या सरकारी एक सरकारी व्यायामशाळा आहे आमच्या इथं, त्याला माहीत आहे घरकुल बनवून टाकला, एक ठेकेदाराचा माणूस तिथं राहू राहिला. मी तर CO साहेबाला स्पष्ट शब्दात म्हटलं, साहेब याला घरकुल घोषित करा तुम्ही, कशाला व्यायामशाळा लिहिता? एक व्यायामशाळा बनवली, त्या सामान 1 रुपयाचं टाकलं नाही, त्या व्यायामशाळेला होमगार्डचं ऑफिस बनवून टाकलं. हे असे अन्याय कोण केले आहे? ह्याच BJP आणि काँग्रेसच्या सरकारनं केले आहे. दुसरं आलं होतं का? 25 वर्षापासून राज कोणाचा? याच्याच आहे ना. मग कुठंतरी यावेळेस बदलाव करायचा आहे ना. बदलेल तेव्हाच गाव सुधरेल, बदलेल तेव्हाच काम सुधरेल. आणि आमचं तर एकच भूमिका आहे, चुकला की ठोकला, काही त्याच्या दया मायाचा विषय नाही आहे. कोणीही असो, तो माझा असो का पराया असो. कालचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, सावनेरचा व्हिडिओ, त्या व्हिडिओवर मी बोलील. माझा तो व्हिडिओ 15 मिनिट म्हणजे 3 तासात 144K म्हणजे 1,44,000 लोकांनी पाहिला. माननीय आमदार साहेब, तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला सोशल मीडिया थ्रू, तेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्धा तास देता त्याला, त्या बाईला घेऊन घुमता. आणि तेच बाई जेव्हा तुमच्या जवळ येऊन तुमचे गाडीचे काचं ठोकते तर तुमचा काच तर खालतं नाही होत. हा कुठचा नियम आहे? म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झाला म्हणजे तुम्ही अर्धा तास द्यान, आणि जेव्हा ते तुमच्याजवळ रडत आहे, त्याच्या किलकाऱ्या ऐकायची, ते जे जेव्हा रडत होती तेव्हाही तिच्या किलकाऱ्या मनाला लागल्या. आणि असा आमदार इथे आज चुनावात उतरला आहे. आणखी एक गोष्ट जर तुम्ही लावली तर खूप चांगलं होईल. कळमेश्वरमध्ये सोनोग्राफी आहे, कुठे? सरकारी हॉस्पिटलमध्ये. त्या सोनोग्राफीचा पूर्ण ठेका कोणाला आहे माहीत आहे? पोद्दार नर्सिंग होम, कळमेश्वरच्या पोद्दार नर्सिंग होमला. आणि मागच्या 6 महिन्यापासून सोनोग्राफीची मशीन येऊन पडून आहे, कुठे? आपल्या सरकारी हॉस्पिटलला पण चालू होत नाही आहे. कारण काय?
ठेका यांच्याजवळ आहे. यांच्याजवळ फक्त एक सोनोग्राफी केली जाते. एका डिलेवरी बाईला कमीत कमी 3 सोनोग्राफीची गरज असते. बाकीच्या 2 करायला त्यांना पैसे मोजावं लागते. जेव्हा सोनोग्राफीची मशीन आली, सर्वे आली, आमदार साहेब तुम्ही एवढे करोडो रुपयाचे याचे त्याचे उद्घाटन केले, एक उद्घाटन तेही करून टाकायला पाहिजे होतं. जेव्हा मशीन आली होती आणि साऱ्या आलं होतं, फक्त उद्घाटनाची वाट होती. पण कसं आहे का आपल्या माणसाचं नुकसान नाही झालं पाहिजे याच्याकरिता ते थांबून ठेवण्यात आलं. असे असे विषय आहे. आमच्याशी विचारा कोणी, एक एक प्रश्नाचं उत्तर आहे आमच्याजवळ, कारण आम्ही त्या ग्राउंड लेवलवर काम केलं आहे. आज कळमेश्वरच्या शाळेच्या विषयी जर तुम्ही घेतला ना, म्युन्सिपल शाळेमध्ये 2200 विद्यार्थी आहे. 2200 विद्यार्थी जेव्हा स्पोर्टमध्ये जातील तर किती खेळामध्ये भाग घ्यायचा आहे? 10 खेळामध्ये भाग न घेता फक्त 3 खेळामध्ये भाग घेण्यात आला. का घेण्यात आला? कारण तिथे स्पोर्टचे टीचर्स नाही आहे. एक टीचर आहे, त्याच्यामागे 2200 स्टुडंट आहे. कोणाकोणाला खेळवणार आहे, कोणते कोणते खेळ घेणार आहे, याच्यावरही तुम्ही काम नाही केलं. कळमेश्वरमध्ये खडकनाला आहे. खडकनाल्यामध्ये टोटल MIDC, आमच्या MIDCमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे का टोटल दवायाच्या आणि केमिकलच्या फॅक्टऱ्या आहे. ह्या केमिकलच्या फॅक्टऱ्यामधून जे पाणी निघते हे एवढं विषारी आहे का कळमेश्वरचं पाणी पूर्ण जहरी झालं आहे. आज कळमेश्वरच्या पाण्याची ही अवस्था आहे का तुम्ही जर स्लॅबवर पाणी मारलं का नाही तर तुमचं घर 10 वर्षात स्लॅबच्या ज्या लोखंड राहते, आपलं स्टील राहते, ते सडून जाते आणि पुरा स्लॅब गळते. याचं कारण काय? याचं कारणाचा एकच उपाय होता, कळमेश्वर MIDCमध्ये एक सामूहिक वॉटर ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे. सामूहिक वॉटर ट्रीटमेंट प्लांट जर असतं तर पुरं पाणी एका जागी जमा केलं असतं, त्याला ट्रीट केलं असतं आणि त्यानंतर सोडल्या गेलं असतं. पण कळमेश्वरच्या ज्या एक कंपन्या आहेत त्या काय करतात ना, आपण संडासला जाऊन जसं फ्लश करून देतो टॉयलेटमध्ये जाऊन, तशी पद्धत वापरतात. रात्री बेरात्री आपलं जे स्टोरेज केलेलं घाण पाणी राहते ते सोडून देते आणि त्याच्यानंतर चांगलं पाणी सोडून देते, नंतर म्हणतात आम्ही ना तर पाणी सोडलं नाही. आज एवढा मोठा खडक नाला आहे, त्या खडक नाल्यात एक मच्छी दिसत नाही. जनावरं जे पाणी पितात त्याच्यानं बिमार पडतात, त्यांच्यावर बिमाऱ्या येतात. कळमेश्वरपासून जर तुम्ही वरोडा, त्याच्यानंतर झुनकी सावडी या जे गावं आहे यांच्यामध्ये नद्या, या खडक नाल्यावरच्या ज्या नद्या आहेत त्याचंच पाणी पिल्या जाते, पण ते पाणी एवढं विषारी झालं आहे का त्यांच्याही तब्येतीवर परिणाम होऊ राहिला. पण स्थानिक लोकांनी याच्यावरही लक्ष, आमदारांनी खासदारांनी याच्यावरही लक्ष दिलं नाही.
एक प्रश्न असा आहे की आपण जे आहे ते शिवसेनाकडून, शिंदे गटाकडून लढत आहात आणि इथे UBT लढत आहे, भाजप लढत आहे. विचारधारा जर शिवसेनेची बघितली तर ते कोर हिंदूवादी विचारधारेचे वोटर आहे आणि अशा तर 2 किंवा 3 पक्ष म्हणून घ्या आता की कट्टर हिंदूवादी विचारधारेचे 3 पक्ष इथे लढत आहेत. अशात काँग्रेसला तुम्ही अपर हँड देऊन दिलं नाही का की जे सेक्युलर विचारधारा आहे ते त्यांना त्यांचे वोट एक सेक्युलर राहील आणि जे काही हिंदूवादी वोट आहे ते डिवायडेशन होईल?
असं कळमेश्वरमध्ये काही नाही आहे, अशी विचारधारा कळमेश्वरमध्ये नाही आहे. हिंदू आणि कट्टर हिंदू आणि सेक्युलर असा विचार आमच्या कळमेश्वरमध्ये अद्यापही नाही आहे, कारण सर्व धर्म समभाव अशी धारणा देऊन चालणारा आमचं कळमेश्वर आहे.
तुमचं कळमेश्वर जरी असेल, तुमचे पक्ष जे आहे ते कट्टर हिंदूवादी विचारधारेचे आहेत. इवन शिंदे साहेब म्हणतात की मी कट्टर विचारधारा हिंदूवादी विचारधारेचे आहेत, तर अशात जो सेक्युलर विचारधारेचा वोटर आहे तो तर काँग्रेसकडे जाईल ना?
बिलकुल जाणार नाही. का बरं जाईल? कारण शिंदेसाहेब एवढे विकासाचे कामं करत आहे, त्या विकासाच्या लाडकी बहीण योजना आणत आहे, लाडका भाऊ योजना आणत आहे. ह्या योजनेचा लाभ का फक्त हिंदू आणि सेक्युलर लोक नाही घेत आहे का? फक्त हिंदूच घेत आहे का? विकासाचं राजकारण आहे.
सगळेच घेत आहे, 1500वर जर गेलं गेलं सगळेच घेत आहे. पण लोकांचं मत असंही आहे, जे आम्ही कळमेश्वरमध्ये फिरतोय ते व्हिडिओ तुम्हाला दिसून जाईल आमच्या चॅनलला, की 1500 देत आहे महिलांना आणि 1500 जास्त जे महागाई केली त्याच्यावर तर कोणी बोलतच नाही आहे. त्याच्यावर काय काय केलं आहे सरकारने?
सर्व योजना आणल्या, साऱ्या गोष्टी देत आहे. कोणत्या गोष्टी नाही देत आहे? आज तुम्ही एज्युकेशनमध्ये पाहाल तर चांगल्या गोष्टी होत आहे, साऱ्या गोष्टीवर ते काम करतच आहे आमचे शिंदेसाहेब. कोणत्या गोष्टीवर कामं नाही केले आहे? आज मागच्या याच्यातनं आजच्या याच्यात जर फरक बघितला तर खूप सारे कामं त्यांनी केले आहे.
लोक तर म्हणतात की प्रायव्हेट शाळा मोठ्या झाल्या, सरकारी शाळा तर खराबच आहे. तुम्हीच सांगितलं की शाळा खराब झाल्या, तर त्याच्यावर तर काम नाही झालं ना अल्टिमेटली शासनाकडून.
याच्यावर जिम्मेदारी अधिकाऱ्यांची आहे. गव्हर्मेंट सर्व गोष्टीची पूर्तता करतं, पण जे अधिकारी बसले आहेत ते त्याच्यावर काम करत नाही आणि त्याच्यावर काम करायची जिम्मेदारी ही आमच्यासारख्या शिवसैनिकाची आहे. वरतून जर फंड नाही, तुम्ही मला सांगा कोणत्या अधिकाऱ्यानं आजपर्यंत म्हटलं का का आम्हाला फंड आला नाही म्हणून हे करत नाही? म्हणा एखाद्या अधिकाऱ्यानं.
नाही, पण जेव्हा फंड येत आहे तर मग तो शासनाचा वचक नाही आहे ना मग अधिकारावर, तसा प्रश्न येईल की नाही? शासन पैसा देत आहे, पैसा देऊन मोकळी होत आहे, ते आपला जे जबाबदारी आहे ते पार पाडून दिली, पैसे दिले म्हणजे शासनाची जबाबदारी पार पडली, आता अधिकारी जे करतील ते करतील, आणि अधिकारी करत नाही जसं आपण म्हटलं, तर याचा अर्थ हे झालं की शासनाचा वचक अधिकारावर नाहीच आहे.
हां, असं तुमचं म्हणणं आहे, पण आमच्यासारखा जर स्थानिक माणूस कसा आहे, प्रत्येक जागी काही CM साहेब येऊन पाहणार आहे का? का बाकीचे लोक येऊन पाहणार आहे? कलेक्टरपर्यंत गोष्टी असतात पण खालतापर्यंत पोहोचताच का? स्थानिक लोकांची जिम्मेदारी असते, स्थानिक जे नेते असतात त्या पक्षाचे त्यांची जिम्मेदारी असते का त्यांनी त्या वस्तूवर काम करायला पाहिजे. माझ्या कळमेश्वरमध्ये चला ना, आमचं वचक चांगलं आहे. आमचं आताही तुम्ही म्हणा का कोणाला फोन लावायचा आणि कोणतं काम करून घ्यायचं आहे, साऱ्या गोष्टीवर आमच्या इथं काम होत आहे.
कळमेश्वरमध्ये ब्रिजलाल रघुवंशी आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रात ब्रिजलाल रघुवंशी आहे का जो इतका हिमतीने CEOच्या ऑफिसमध्ये घुसतो, कारवाई करतो? सगळे लोक नाही करू शकत हे. तर शासनाचा वचक असलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला? शासन जे काम करतं, जेव्हा राजीव गांधी जेव्हा गोष्ट होतो तेव्हा ते बोलले होते की मी 1 रुपया पाठवतो 15 पैसे पोचते. आज असंच म्हणणं आहे का आपलं की तुम्ही शासन तर पैसा पाठवतो, अधिकार ते काम करत नाही,
माझं हेच म्हणणं आहे का अधिकारी काम करत नाही.
अधिकारीच काम करत नाही? मग आता काय वाटतं?
अधिकाऱ्यांवर वचक आहे, पण कुठंतरी खालच्या लेवलवर नाही आहे. खालच्या लेवलवर जसं आता कलेक्टर बसले आहे, कलेक्टरचं काम आहे का आपले जे इथं आहे त्यांनी व्हिजिट करायला पाहिजे आणि व्हिजिट करून इथचे कामं करायला पाहिजे. मला आठवते का आता कमीत कमी 8 ते 9 महिन्या अगोदर कळमेश्वरला आले होते आपले विपिन इटनकर साहेब. कळमेश्वरला आले, त्यांनी क्रीडा संकुलला व्हिजिट दिली. त्यानंतर तिथच्या गोष्टी पाहिल्या, तिचे कामं पाहिले आणि त्यानंतर ते चालले गेले. हां, पण असंच जर नेहमी महिन्यातून एक वेळेस, 15 दिवसातून एक वेळेस जर ते कळमेश्वरला व्हिजिट देऊ शकले असते तर अशा गोष्टी घडल्याच नसत्या. आता कळमेश्वरला आमदार साहेब आहे, त्यांनी या गोष्टी करायला पाहिजे. सरकारी हॉस्पिटल आहे, तिथं जर ते 5 मिनिटाची व्हिजिट द्या, जसे आपण कार्यकर्ता मेळाव्याला जातो, प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करतो, तसा जर आपल्या गावाचाही विचार केला तर गाव पुढं जाईल.
आता आपण निवडणुकीवर आहात, ती 2 तारखेला मतदान आहे. मेन प्रतिद्वंदी तुमचा कोण आहे या 3 पैकी?
हे तिन्ही लायबल नाही आहे, दोन्ही लायबल नाही आहे. याचं कारण एकच आहे की यांनी ग्राउंड लेवलवर काम केलं नाही आहे. ज्या मंडपे मॅडम आहे त्यांचं आताचंच राजकारण झालं आहे, उपाध्यक्ष त्या ऑलरेडी होत्या. जर त्यांनी कळमेश्वरच्या समस्या सुधारवल्या असत्या आणि कळमेश्वरच्या समस्यांवर काम केलं असतं तर आज त्यांचंवालं नाव असतं, पण त्यांनी त्या कळमेश्वरच्या समस्यावर कामच नाही केलं आहे, त्यामुळे तेही नाही आहे. आणि दुसरा तर जो आहे आपले अविनाश माकोडे साहेब, त्यांचा तर राजकारणात दूरदूरपर्यंत काही संबंधच नाही आहे. फक्त एका मोठ्या नेत्याचे साळे म्हणून ते राजकारणात कुदले आहे आणि त्याचाच ते फायदा घेत आहे आणि पैशाच्या जोरावर राजकारण चालू आहे.
तर कळमेश्वरमध्ये शिवसेना शिंदे गटाला वोट करतील लोक की ब्रिजलाल रघुवंशीला वोट करतील?
कळमेश्वरमध्ये दोन्ही वोटं होणार आहे. एक तर माझा चेहरा, त्यांची ओळख आहे आणि दुसरा माझा पक्ष, ज्याची मी ठामपणे धुरा सांभाळून आहे. म्हणजे दोन्ही चालणार आहे. कळमेश्वरमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाणी चालेल आणि ब्रिजलाल रघुवंशी माझं नावही चालेल.
बहुत बहुत धन्यवाद सर. तर हे होते ब्रिजलाल रघुवंशी, जे कळमेश्वरचे एक मोठे सोशल वर्कर आहेत, ते नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी सध्या उभे आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून 18 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी सध्या 2 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीत ते उभे आहेत. येणाऱ्या 3 तारखेला आपल्याला कळणार आहे की नेमकं जे प्रचार सध्या सुरू आहे कळमेश्वरमध्ये त्याचा रिझल्ट काय होतो आणि कोण कळमेश्वरची बाजी जी आहे ते मारतोय.